नमस्कार. आज आपण बघणार आहोत 29 मार्च 2025 रोजी होणाऱ्या सूर्यग्रहणाचा प्रत्येक राशीवर काय परिणाम होईल. तर सर्वात प्रथम आपण बघूया मीन राशी. मीन राशी ही सगळ्यात जास्त अफेक्टेड असणार आहे, कारण मीन राशीमध्ये रवी, बुध, शुक्र, राहू, चंद्र हे आहेत आणि ग्रहण हे मीन राशीमध्येच लागतंय आणि शनी पण 29 डिग्रीवर आहे, म्हणजे शनी सुद्धा तिथे ऑलमोस्ट गेलेलाच आहे. तर मीन राशीसाठी, मीन राशीच्या लोकांनी मानसिक आणि शारीरिक काळजी घेणे खूप गरजेचं आहे. शिवाय ह्या सगळ्या ग्रहणाची दृष्टी त्यांच्या सप्तम स्थानावर पडतीये, त्यामुळे बिझनेस पार्टनर किंवा लाईफ पार्टनर यांच्या हेल्थ संबंधी किंवा त्या बाबतीत तुमचे काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात, तर तुम्ही तिथे काळजी घ्यावी. त्याच्यानंतर पंचमेश चंद्र येतोय त्यांचा, त्यामुळे संतान संबंधी प्रॉब्लेम्स येऊ शकतात, कारण पंचमस्थान हे बुद्धी विवेकाचं पण स्थान आहे. त्यामुळे शक्यतो कुठलाही निर्णय स्वतः घेऊ नये, थोडासा मोठ्यांना विचारून तुम्ही घेतलेला जास्त बरं पडेल. त्यामुळे हे 2 महिने मीन राशीसाठी थोडे काळजी घेण्याचे आणि सावधानता बाळगण्याचे आहेत, त्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने काळजी घ्यावी. पुढे आपण बघणार आहोत मेष रास. मेष राशीसाठी त्यांच्या 12व्या घरात ग्रहण लागतंय, म्हणजे रवी, बुध, शुक्र, राहू हे 12व्या घरात येत आहेत आणि शनी पण त्यांना जॉईन होतोय. म्हणजे 12वं घर हे कशाचं असतं तर खर्च, जेल यात्रा, मोक्ष. त्यामुळे अनएक्सपेक्टेड खर्च तुमचे वाढतील आणि त्याची 12व्या घराची डायरेक्ट दृष्टी ही षष्ठ स्थानावर जातीये. षष्ठ स्थान हे असतं आपलं रोग, ऋण, शत्रू यांचं, त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी, शत्रूंपासून सावधान राहायचं आणि कर्ज कुणालाही पैसे द्यायचे नाहीत किंवा फायनान्शियल गॅरंटी आपण म्हणतो ती कुणाला देऊ नका, तुमच्या विरुद्ध काहीतरी कारवाई होऊ शकते, त्यामुळे लीगल गॅरंटी त्या ह्याच्यात तुम्ही पडू नका. हे झालं मेष राशीचं. त्याच्यानंतर वृषभ राशीसाठी रवी, बुध, शुक्र, राहू, चंद्र हे 11व्या स्थानात येतात, म्हणजे इन्कमचं स्थान आपलं असतं तिथे तुमचं ग्रहण लागतंय, त्यामुळे थोडंसं धनाची कमतरता जाणवेल. प्रमोशन नोकरीत काय होणार असेल तर ते कुठेतरी थोडंसं थांबल्यासारखं जाणवेल. कुठलाही निर्णय तुम्ही स्वतःच्या मताने घेऊ नका, थोडंसं मोठ्यांना विचारून घ्या, कारण 11व्या घराची दृष्टी डायरेक्ट पंचमावर जातीये. संतानसंबंधी काही प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो, त्याची तुम्ही काळजी घ्या. कुठलाही महत्त्वाचा निर्णय शक्यतो या 2 महिन्यात तुम्ही घेऊ नका. त्यानंतर आपण बघणार आहोत मिथुन रास. तर मिथुन राशीच्या 10व्या घरात ग्रहण होतंय, त्यामुळे 10व्या घर हे नोकरी, व्यवसाय याचं असतं, त्यामुळे तिथे तुम्ही थोडंसं सावधतेने बाळगा. कुठलेही महत्त्वाचे निर्णय त्यासंबंधी सध्या घेऊ नका. त्याच्यानंतर त्याची दृष्टी तुमच्या चौथ्या घरावर होतीये, म्हणजे आईच्या हेल्थ संबंधी थोडंसं तुमचं प्रॉब्लेम्स होतील, म्हणजे आईची तब्येतीची तुम्ही थोडी काळजी घ्या. शिवाय रिअल इस्टेटमध्ये म्हणजे तुम्हाला समजा घर, गाडी काही घ्यायचं असेल तर थोडं थांबा आणि तुम्ही ड्रायव्हिंग पण थोडंसं स्लो करा, कारण केतूची दृष्टी अष्टमस्थानावर येते. त्यामुळे प्रवासात थोडंसं दक्षता बाळगा, ड्रायव्हिंग हळू करा, कुणालाही पैसे देऊ नका आणि 2 महिने तुम्हाला काळजी घ्यायची. यानंतर आपण बघणार आहोत कर्क रास. कर्क राशीच्या 12व्या भाग्यस्थानात ग्रहण लागतंय, परंतु त्यांचा गुरु चांगला आहे कर्क राशीचा, त्यामुळे मेजर एवढं काही तुम्हाला हे नाही होणार आहे. पण तुम्ही तुमच्या इमोशन्सवर लक्ष द्या, मानसिक स्ट्रेस पासून दूर राहा आणि मेडिटेशन वगैरे करा. लाईफ पार्टनरशी थोडंसं भांडण किंवा काही होऊ शकतं, ते तुम्ही शक्यतो या काळात टाळलेलं बरं आहे. त्याच्यानंतर सिंह रास. सिंह राशीच्या बाबतीत अष्टमस्थानात ग्रहण होत आहे, त्यामुळे कुठलीही दुर्घटना घडण्याचे जास्त चान्सेस असतात अशा काळात. वाहन हळू चालवा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या हेल्थची सुद्धा काळजी घ्यावी लागेल. कुठलंही हॉस्पिटलायझेशन वगैरे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हेल्थची काळजी घ्या. तुम्हाला काही बाबतीत नुकसान होऊ शकते. कुणालाही गॅरंटी देऊ नका तुमच्याशी, म्हणजे पैशाची किंवा काही असं देवाणघेवाण करू नका. शिवाय तुमच्या लाईफ पार्टनरशी संबंधित किंवा कुटुंबाशी रिलेटेड तुम्हाला काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. जर तुमची चंद्राची दशा चालू असेल तर तुम्ही अजूनही जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पण तुमचा गुरु चांगला आहे, पण तरी सुद्धा तुम्ही ह्या वरील गोष्टी मी ज्या सांगितल्या आहेत त्या संबंधी काळजी घेतली तर तुमचं काही प्रॉब्लेम होणार नाही. धन्यवाद. आता पुढच्या राशी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया.